सोहळा शिवजन्मोत्सवाचा आयोजित हळदी कुंकू समारंभ संपन्न होणार. राजे प्रतिष्ठान मंडणगड रजी संलग्न हिरकणी मंच यांच्यामार्फत शिवजयंतीनिमित्त हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचे औचित्य साधून महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला आहे. महिलांनी थोडा वेळ अगदी मोकळा श्वास घ्यावा व थोडा वेळ अगदी हसत खेळत मैत्रिणींसोबत रमावे, त्यासाठी विविध पारंपरिक खेळ खेळले जाणार आहेत. त्यासाठी आकर्षक बक्षिसे देण्यात येणार आहेत. या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त महिलांनी सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन हिरकणी मंच व राजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष योगेश जाधव यांच्याकडून करण्यात आले आहे. हळदी कुंकू समारंभ रविवार दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 3 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत नूतन विद्यामंदिर मंडणगड येथे संपन्न होणार आहे. दरवर्षी राजे प्रतिष्ठान ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, क्रीडा व कृषी अशा विविध क्षेत्रांत कार्यरत असून यावर्षी मंडळाचे 12वे पर्व असल्यामुळे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले.